रात्रीचे दोन वाजलेत. तुमच्या फोनचा उजेड तुमच्या चेहऱ्यावर चमकत आहे. डोक्यावर गोधडी टाकून तुम्ही स्क्रीनवर काहीतरी बघताय. आवाजही इतका मंद ठेवला आहे की घरचे कुणाला कळू नये. पण तुम्हाला स्वतःलाही समजत नाही की तुम्ही हसत आहात की अवाक झालात, कारण स्क्रीनवर जे सुरू आहे ती कॉमेडी आहे की अघोरी कंट्रोवर्सी याचा निवाडा करणे सोपे नाही. शोच्या एका बाजूला कॉमेडीच्या नावावर कोणीतरी काहीही सांगतोय, समोर बसलेले जज टाळ्या वाजवतात, पण दुसऱ्या क्षणी परफॉर्मरची धुलाई सुरू होते. चोहोबाजूंनी टोमणे, शिव्या, रोस्टिंगचा महापूर. तुम्हीच ठरवा, हसावं की चिडावं. इंडियाज गॉट लेटेंट नावाच्या या शोने इंटरनेटच्या दुनियेत आग लावली होती. काहींना ही क्रांती वाटली, काहींना हा संस्कृतीचा अंत. आणि मग एक दिवस हा सगळा खेळ बंद पडला. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते pol khol मध्ये. चौदा जून दोन हजार चोवीस समय रैना नावाच्या कॉमेडियनने एक नवीन शो आणला, इंडियाज गॉट लेटेंट. हा शो आला आणि अक्षरशः इंटरनेटवर तुफान चालू लागला. पहिल्या एपिसोड पासून हा शो युट्यूबच्या ट्रेंडिंगमध्ये गेला. पण थोड्याच दिवसात लोकांना समजलं की हा अमेरिकन शो किल टोनीची देसी कॉपी आहे. पहिला, दुसरा, तिसरा एपिसोड आला आणि सोशल मीडियावर या शोचे क्लिप्स पसरले. कुठे जज लोक परफॉर्मरला ट्रोल करत होते, कुठे परफॉर्मर जजला शिव्या घालत होता. सोशल मीडिया मीम्सनी भरून गेला. राखी सावंत, दीपक कलाल, उर्फी जावेद यांसारख्या व्हायरल सेलिब्रिटींनाही यात बोलावलं गेलं. शिव्या, डार्क ह्युमर, अघोरी विनोद, सगळं काही अनसेन्सर्ड होतं. इतकं सगळं व्हायरल चालू असताना एक चूक घडली. रणवीर अलाहाबादियाने एका दुसऱ्या शो मधून आई वडिलांविषयी एक वादग्रस्त जोक चोरला आणि तो लेटेंट मध्ये वापरला. मग काय, इंटरनेटवर गोंधळ माजला. नुसता ट्रोलिंग नाही तर एफ आय आर पर्यंत प्रकरण गेलं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आसामचे मुख्यमंत्री हिमंता बिस्वा शर्मा यांनी शोवर थेट टीका केली. बघता बघता या प्रकरणाने वेगळेच वळण घेतले. कॉमेडीच्या नावाखाली अश्लीलता आणि शिवीगाळ होत असल्याचा आरोप झाला. सुनील पाल यांनी तर थेट टीव्हीवर समय रैनाला राक्षस म्हटलं. सोशल मीडियावर लोकांना शो बंद व्हावा असं वाटू लागलं. शेवटी दबाव वाढत गेला आणि समय रैनाने सगळे एपिसोड्स युट्यूबवरून काढून टाकले. हे नवं होतं का? तर नाही, कारण भारतात कॉमेडी आणि कॉन्ट्रोवर्सी हे नातं काही नवीन नाही. कारण याआधीही कपिल शर्माच्या एका कॉलवर वाद झालेला. मुनव्वर फारुकीला जेलमध्ये टाकण्यात आलं. वीर दासच्या टू इंडियावर गदारोळ झालेला. पण यावेळी प्रकरण जरा जास्तच वाढलं. इंटरनेटवर ज्यांचं राज्य होतं त्यांनाही सेन्सॉरशिपच्या सीमांना सामोरं जावं लागलं. शेवटी प्रश्न हाच उरतो की कॉमेडी म्हणजे नेमकं काय? मनोरंजन की मर्यादा ओलांडणं? जर हाच शो ओ टी टी वर गेला असता तर त्याला अशी चर्चा मिळाली असती का की हा सोशल मीडियाच्या व्हायरल दुनियेचा परिणाम होता? आणि सगळ्यात मोठा प्रश्न, समय रैना परत नव्या फॉर्मॅटमध्ये येईल का, याचं उत्तर भविष्यात मिळेलच. पण एक गोष्ट मात्र नक्की, latent भलेही बंद झाला असेल, पण त्याने कॉमेडीच्या नावाने नवा वाद सुरू करून ठेवला आहे. तर pol khol मध्ये पुन्हा भेटूया अशाच एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा pol khol.